सागर, मी नाराज आहे तुझ्यावर, मी कट्टी आहे तुझ्याशी. का सांग, का विचार? लाईक डन ताई. तू माझ्या व्हिडिओला लाईक करत नाहीस, माझ्या short व्हिडिओला लाईक करत नाहीस. हॅलो बालाजी दादा, हॅलो, नमस्कार नमस्कार, स्वागत आहे, स्वागत आहे सर्वांचं माझ्या लाईव्हवरती. झालं का जेवण सागर? जेवण झालं का बालाजी दादा? जेवण झालं का? मी काय केलं? माझ्या short व्हिडिओला लाईक का नाही करत? फक्त कमेंट करतोस. फर्स्ट नंबरला लाईक केले आहे. Thank you Balaji दादा, thank you. सागर करतो ताई, मग दिसत कसं नाही मला? फक्त कमेंटच दिसते, लाईक केलेलं दिसतच नाहीये, बाकीच्यांचे दिसतात. आता माहितीये का, यूट्यूबचा नवीन फॉर्म्युला आलेला आहे. short व्हिडिओला कोणी लाईक केलंय आणि कोणी नाही केलंय ते दिसतं बरं का. हं? बालाजी दादा जेवण झालं का? हो बालाजी दादा, माझं जेवण झालेलं आहे. तुमचं जेवण झालं का? सागर ब्लू दे की ताई. <laughs> ब्लू कशाला पाहिजे तुला? हा, ब्लू कशाला पाहिजे? शादूल हाय ताई, लाईक डन ताई, thank you, thank you. म्हणून मी तुम्हाला नेहमी म्हणते की नसेल लाईक करायचं तर नका करू, पण असं बोलू नका की मी लाईक करतो, मी येतो, मी सगळे व्हिडिओ बघतो. तसं काही बोलायची गरज नाही आहे रे. हा हा करतो, हा करतो, पकडलं की नाही बरोबर? दे ना, कोणच देत नाही. अरे पण तुला कशाला पाहिजे सागर? असं ब्लू नाही देत रे कोणाला. Kadam hello, welcome Kadam. Hi Sagar. Kadam जेवण झालं का माय? अच्छा, मला ना आता 100% असं वाटतं, नंतर सांगते कदम, नंतर बोलते तुमच्याशी. शादूल बरं बरं. सागर पकडलं, हा पकडलं. तुलाच काय, बऱ्याच जणांना पकडलंय मी. चैतन्य पण तसाच करतो. त्या हसनला सबस्क्राईब केलंय मी, पण तो फक्त माझ्या व्हिडिओला कमेंट करतो पण लाईक करत नाही.
हाय तेजू, हाय ताई. प्रशांत दादा नेट खतम. तेजू जेवण झालं का ताई? हो तेजू, माझं जेवण झालेलं आहे. बालाजी दादा काय म्हणताय? माझी कमेंट? बाई बालाजी दादांची कमेंट राहिली का? फर्स्ट नंबरला लाईक केले आहे. Thank you Balaji दादा, thank you. जेवण झाले का नाही? हो जेवण झालेलं आहे बालाजी दादा. तुमचं जेवण झालं का? माझा उपवास आहे. अच्छा अच्छा अच्छा, ही वाली कमेंट का? सॉरी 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 बालाजी दादा, ती कमेंट माझ्याकडनं मिस झाली. अच्छा, तुमचा उपवास आहे का? माझा उपवास नव्हता. कदम काय होऊन राहिले माय? कदम बघा ना तुमचा सागर, हा फक्त माझ्या short व्हिडिओला कमेंट करतो, लाईक करत नाही. Kadam hi Teju, hello Rahul, hello welcome. Kadam Teju झालं का जेवण? प्रशांत दादा, प्रमिला सिस्टर, ही विद्या सिस्टर नेत नाही काय, नेट नाही टाकत. तेजू आजचा व्हिडिओ बघितला का तुम्ही? नाही तेजू, आजचा व्हिडिओ नाही बघितलाय, बघते थोड्या वेळाने, ठीक आहे बघते. सागर मी नाही बोलणार, जातो मी. असंच असतं, खरं बोललं ना की लोकांना राग येतो आणि खोटं खोटं गोड गोड बोललं ना की ती माणसं लोक जवळ करतात आणि जे खरे असतात ना त्यांना लांब करतात. कदम तेजू कमेंट वाचली नाहीस वाटतं. तेजू हो दादा. सागर हाय वादळ. कदम सागर काय जेवण केलंस? टीचर ताई लाईक डन ताई, thank you teacher ताई. झालं का जेवण तुमचं? कशा आहात? तेजू ताई मी कमेंट करते मी आणि लाईक, thank you Teju. Sagar त्याच्यासाठी नाही बोलत, ब्लूसाठी. <laughs> सोमनाथ जेवलात का? हो सोमनाथ, माझं जेवण झालेलं आहे. तुमचं जेवण झालं का? कसे आहात? पोहोचलात का बँगलोरला? टीचर ताई हो झालं जेवण ताई, झालं. उपवास असेल ना टीचर ताई तुमचा पण आज एकादशीचा? अर्चना ताई हॅलो ताई, welcome welcome, सर्वांचं स्वागत आहे Vidya Ingale लाईव्ह वरती. जेवण झालं का सर्वांचं? टीचर ताई मी मस्त आहे. कदम हाय सोमनाथ दादा. सागर मला नाही आठवत मी जेवलो ते. <laughs> हो का? हॅलो जिज्ञासा, हाय दी, झालं का जेवण? हो जिज्ञासा, माझं जेवण झालेलं आहे. तुझं जेवण झालं का? कशी आहेस? कसं चाललंय तुझं काम? सोमनाथ कालच पोहोचलो. मग किती दिवस मुक्काम? सोमनाथ अर्चना ताई जेवण झालं का ताई? सोमा दादा माझं जेवण झालं. अर्चना ताई तुमचं जेवण झालं का? कदम अर्चना ताई झाला का फराळ? टीचर ताई तुम्ही जेवला का ताई? हो टीचर ताई माझं जेवण झालेलं आहे. तुमचा उपवास होता का टीचर ताई? तुमचा उपवास होता का? अर्चना ताई, सोमा दादा, कदम दादा जेवण झालं का? अर्चना ताई विचारतायत. टीचर ताई काय म्हणताय, कसा होता आजचा दिवस? अर्चना ताई हो झालं जेवण. सागर हाय सासरे, या विद्या बोलू नका, तुमच्या जावईचं ऐकत नाही. या विद्याला बोलू नका, विद्याशी बोलू नका, तुमच्या जावयाचं ऐकत नाही, तुमचा जावई खोटं बोलतो. सोमनाथ गाडी भरूपर्यंत. हो हो हो. टीचर ताई नाही ताई. अच्छा जेवण नाही झालं का अजून, की उपवास नव्हता? हॅलो सानिका, हाय ताई, गुड नाईट. का ग सानिका चाललीस, झोप आली? हॅलो विशाल, हॅलो हाय ताई, काय म्हणतेस? कदम काय म्हणताय? मी मस्त विशाल, तू कसा आहेस? जेवण झालं का तुझं? टीचर ताई मस्त होता. कदम हाय विशाल. सोमनाथ काय झालं सोमनाथ? अच्छा विचार करताय का, जावयाची बाजू घेऊ की मैत्रिणीची बाजू घेऊ? हा, जावयाची बाजू घेऊ की विद्याची बाजू घेऊ? रवी हॅलो रवी. रवी कदम दादाने माझा प्रश्न सॉल्व्ह केला. तेच तर तुला मी त्या दिवशी बोलत होती ना रवी, की कदमशी एकदा बोल, ते नक्कीच तुझा प्रॉब्लेम सॉल्व्ह करतील. अरे वा वा वा, क्या बात आहे रवी, आता खुश आहेस ना? विशाल बोला कदम दादा. सानिका हो ताई. जेवण झालं का सानिका? उपवास होता का? रुपाली ताई हॅलो. हॅलो रुपाली ताई, झालं का? म्हणजे उपवास सोडला का की उद्या सोडणार? सागर त्या अश्विनला बोललीस लगेच त्या दिवशी, ब्लू पाहिजे का तुला, ब्लू पाहिजे का तुला, म्हणजे कदम बोलले म्हणून मी त्याला दिलेला आणि तुला सुद्धा एकदा दिला. ही अशीच पार्शलिटी, म्हणजे जे तुम्हाला वाटतं ना, हे जे तुम्ही स्वतःहून जे आपापसामध्ये गैरसमज करून घेतात ना, तीच गोष्ट मला आवडत नाही. आणि नेहमी तसंच होतं आपल्या लाईफवरती. कदम रवी आला होता का? सागर जावईची बाजू, जावयाची बाजू. सोमनाथ बरोबर ओळखलं, ओळखलं ना सोमनाथ? एवढे महिने झाली ओळखते बरं का, मी सगळ्यांना ओळखते लाईव्हवरच्या, बरोबर ओळखते, पण मी कधी बोलून दाखवत नाही.
कदम, रुपालीताई नमस्कार. रुपालीताई काय जेवण केलं? नाही आज हे पालक होती, डाळ पालक केलेलं रुपालीताई. डाळ पालक, चपाती, भात, पापड. जिज्ञासा मी छान, काम छान आणि झालं जेवण पण. जरा आता बरं नाहीये, ताप थंडी, अरे देवा. रवी हो खूप खुश आहे मी आज. अरे वा वा वा. Somnath like done, thank you. रुपालीताई उद्या फराळ केलं शाबू. अच्छा. सुदर्शन दादा, इंगळेबाई नमस्कार. नमस्कार सुदर्शन दादा. Shambhavi like done, thank you. Sagar तो पण 2 मिनटं, त्याला सुद्धा मी 2 मिनिटासाठीच दिलेला. आकाश हॅलो आकाश. आकाश जेवला का? हो आकाश, तुझं झालं का जेवण? सच्चिदानंद महाराज कान्हा नमस्कार, स्वागत आहे. जे नवीन आलेले आहेत त्यांनी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईव्हला एक लाईक करा. आत्ताच 9:30चा माझा एक short व्हिडिओ आलेला आहे, नक्की जाऊन बघा सगळ्यांनी. विशाल ताई आपण सर्वजण भेटायचंय. कदम हाय शांभवी. विशाल सांगते तुला मी, अजून मी ठरवलेलं नाहीये. आता मला थोडासा विचार करावा लागेल मीटअप घ्यायचंय की नाही घ्यायचंय ते. सरगर दादा नमस्कार. विद्याताई रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ, जय शंकर. जय शंकर. सरगर दादा कुठे आहे आज मुक्काम? सोमनाथ मला तर अजूनपर्यंत नाही दिला ब्लू. हो ना, हो ना. रवी कदम दादा हाय. आकाश हो ना, मेमरी चांगली आहे तुमची. सरगर दादा लाईक पण केलं 9 नंबर, thank you Sargar दादा. जेवण झालं का? सरगर दादांचा तर काय उपवासच असेल. रवी कदम दादांचा आवाज खूप छान आहे. हो कसे बोलतात कदम दादा. सुदर्शन दादा, सोमनाथ दादा, ताई सर्वांना ओळखता, फक्त मला नाही ओळखत. हो. एक अधुरी प्रेम कहाणी देण्याची सवय लावून घेतली की येणं आपोआपच सुरू होतं. मग तो मान असो, प्रेम असो वा वेळ असो. ज्याच्याशी बोलताना आनंद दुप्पट होतो आणि दुःख अर्धे होते, तीच माणसे आपली असतात, बाकी फक्त जग आहे. अगदी बरोबर बोललात तुम्ही. सागर सासरे नका बोलू माझ्यासोबत. रुपालीताई मी केला फराळ हो. रवी आला होता का रुपेश? रुपालीताई छान. <laughs> सोमनाथ काय झालं जावई? सच्चिदानंद, सच्चिदानंद महाराज कान्हाच्या व्यतिरिक्त पण काहीतरी बोला. हा लाईव्ह जो आहे तो बोलण्यासाठी आहे, तर तुम्ही बोलू शकता. तुम्ही कुठून आहात ते सुद्धा सांगा आम्हाला. रवी नाही आला. रुपेश कदमदादा, आकाश हा जेवलो ना, आत्ताच झालं. विशालदादा, कदमदादा, इलेक्शनचं वातावरण कसं आहे? रुपालीताई बाय ताई, झोपते, take care, good night. Good night रुपालीताई, good night Sagar.
हाय कान्हा, सच्चिदानंद, जिज्ञासा कदम, जिज्ञासा आज हो तू खूप खुश दिसतेस आणि राहा पण. Thank you जिज्ञासा कदम. सागर, सगळ्यांच्या ID माझ्याकडे नाही आहेत सागर. राहुल RD Patil kitchen, बऱ्याच दिवसांनी. हो हो राहुल, बऱ्याच दिवसांनी आलेले आहे रुपालीताई. आकाश, काय झालं, तुम्ही हँग होत आहे मध्ये मध्ये, व्हॉइस जातोय तुमचा. हा थोडंसं वायफाय कनेक्शन थोडंसं स्लो असेल. शांभवी कदम भाऊ, सच्चिदानंद महाराज, हॅलो हॅलो, बोला बोला, कुठून आहात तुम्ही? सागर, बरं वादळ. सरगर दादा घरी आहे पुण्यामध्ये. अच्छा अच्छा, बरं बरं. बाकी काय म्हणताय सरगर दादा, कसे आहात? हा राहुल, तुम्ही घ्या मीटअप, मी स्पॉन्सर करतो. नाही राहुल, आता तर मला नक्कीच विचार करावा लागणार आहे या गोष्टीवर. रुपालीताई, दादा मी नेहमी येते हो, तुम्हीच आत्ता दिसलात. Abhi, like done, okay, thank you Abhi. Somnath, सगळ्यांना लग्नाला बोलवा म्हणजे मीटअप होऊन जाईल आणि जेवण पण. हो का सोमनाथ? हा. <laughs> कदम, शांभवी, रवी, रुपालीताई हाय, कशा आहात रुपालीताई, शांभवी, सागर भाऊ? विशाल ताई, तू ठरव किंवा नको, पण ठाण्याला आल्यावर तुझ्या शॉपवर तरी भेट होईल. हो विशाल, हो नक्की नक्की. रुपालीताई, रवी, अभि, सर्वांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. रुपालीताई, मगाशीच बोललो आपण भावा, मी छान आहे. <laughs> रवी, रुपालीताई, जेवण झालं का? सागर, शांभवी सीसीवर बसली हाय.
त्याला फर्दर चेंज करायचं, लाइटिंग हेच लावायचं.
रुपालीताई, ओ
त्याच्यामुळे ही लाइटिंग आपण कुठे लावलं तिकडे बारकी बारकी लाइटिंग.
शे फराळ केलं मी. सागर माझ्या बोलवतो लग्नाला तुम्हाला सासरे बुवा. नवीन आलेल्यांनी लाईक करा. मी लाईव्ह हा थांबवते. सोमेश दादा अपसीट, बाय बाय ताई, गुड नाईट.
अरे ते वायरी पण
लाईव्ह थांबवते, दुसरा लाईव्ह चालू करते.
अर्ध्या कारण.